कलर टाक, कलर टाक, चहा टाक नाही म्हणायचा, कलर टाक. आता निधी बाळाला चहाची नाही सवय लावायची.
चिमणी खायची नसते, नॉनव्हेज आहे ती.
चिमणी खाल्ली निधी.
Hare Krishna, good morning, Radhe Radhe. सकाळचे वाजले आहेत 6 आणि निधीबाळाची झोप झाली. निधीबाळाची झोप झाली म्हणजे आमची सगळ्यांचीच झाली.
निधी बाळ उठलं की आम्हाला सगळ्यांना उठावंच लागतं.
हो,
नाही हो,
सकाळी 6 वाजता आईला आणि मला दोघांना पण जावं लागतं दूध आणायला. आणि निधी जर उठली असली तर मग दोघांपैकी एकालाच जावं लागतं. आज आम्ही दोघं जाणार होतो, आई आणि मी, पण आता निधी बाळ उठलं. भूक लागली, भूक लागली.
मम्मीला बोलवते.
चला आता आई जाईल दूध आणायला आणि मी तोपर्यंत फ्रेश होतो. आज आहे आषाढी एकादशी. आता निधी आली आईच्या बेडवरती आणि आई निघाली दूध आणायला.
राधे राधे पिल्लू, राधे राधे.
राधे राधे.
राधे राधे.
आई आल्या दूध घेऊन आणि आई निधी झोपली पण तू येईपर्यंत.
मी किती फटाफट आले. मला
हो, तुला फास्ट येतेस.
वाटलं ती जागी असेल. नाही झोपते. तुम्ही झोपवलं असेल.
हे बघ, झोपून गेली निधी.
कशाला झोपवलं?
आता आपण काय करूया, आज एकादस आहे आई, तिला उठवत बसू नकोस. आपण आंघोळ करूया, नंतर चहा पिऊया आज.
आंघोळ करून चहा प्यायची.
हो,
अरे बापरे, चलेगा चलेगा, चला आंघोळ.
हां. निधीच्याच बाजूला आई पण झोपून गेली. आणि थोड्या वेळानंतर आंघोळ झाल्यानंतर पूजा केली आणि बघतो तर काय, निधी बाळ उठली आहे आणि आई झोपलीच आहे अजून पण. उठलो निधी बाळ, झाली तुमची झोप? झाली? हा, झाली झोप, झोप झाली.
हे बघा, आवाज असा मोठा मोठा आवाज करून निधीने आईला पण उठवून टाकलं. उठवलीस आईला? हां, बांगड्या बघत होती तुझ्या. तिला लई सवय काय बी बघायची लक्ष देऊन. टाकीमधलं पाणी संपलंय. आपण हे बघा, हे पाणी आपल्या हौदातलं नळाचं पाणी आहे आणि ही मोटर आणि इकडे आहे त्याचा स्विच. मोटर चालू झाली, एक 20च मिनिटामध्ये टाकी भरेल, त्याच्यानंतर बंद करूया. तोपर्यंत आपण घेऊया चहा. हे बघा, निधी बाळ बसली आहे. अजून 6 महिने पण कंप्लीट नाही झाले आणि निधी बाळ मस्त पैकी गणपती बाप्पा म्हणून बसली आहे. हा निधी, अय निधी, हा पण लागत नाही गादीवरती, गादीवर लागत नाही. हा कोण बसवलं तुला असं? यशोदा मैयाने बसवली, मैया बसवली तुला.
बघा.
हा आ पडली पडली. इकडे निधीबाळ खेळते आणि इकडे यशोदा हिशोब करत बसली आहे. नाही नाही, किराणा काय सामान पाहिजे ते लिहित बसली वाटतं, है ना?
हम्म.
भरपूर झालंय का किराणा?
हा.
मग आज आणायला लागेल.
आज नाही आणलं तर चालेल, ही काही असं नाही रोज लागण्यातलं.
म्हणजे 2-3 दिवसात आणला तर चालेल.
उद्या परवाच्या दिवशी जरी गेला तरी आणा.
ओके, आम्ही एकदाच होलसेलमधून आणतो, त्याच्यामुळे लिस्ट बनवून गेलेलं बरं असतं.
मी आधीच सांगत असते.
वरची टाकी भरली आणि या खालचा हौद बघा किती खाली गेलाय. आपण आता मोटर बंद करूया. तर या मित्रांनो, चहा घेऊया आपण. माझा फेवरेट चहा, दूध आणि चहा मिक्स.
अरे लहानपणी पण तू असाच करायचा.
हां
लहान होतास ना, आम्ही अशी चहा घ्यायचो आणि तुला असं दूध दिलं, कलर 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 टाक, कलर टाक, चहा टाक नाही म्हणायचा, कलर टाक.
हा.
हो, मग जरासा कलर केलं की प्यायचा.
हा.
आणि आत्ता पण मग त्याला कलरच लागतं, म्हणजे नुसतं दूध पित नाही बघ. आहे की नाही कलर त्याच्यात चहाचा?
हो, मग छान लागतं ना ते दोन्ही मिक्स.
हां.
आणि ती सवय आतापर्यंत, आणि आतापर्यंत दूध पितो तो.
आणि आता निधी बाळ कसं दूध पिते काय माहिती.
आता हो रे, आता निधी बाळाला चहाची नाही सवय लावायची, ते कलर बिलरची त्याला अजिबात सवय लावायची नाही तिला.
ही झाली माझी स्टाईल. फक्त दूध, ते पण गाईचं.
हो, एकदम वाईट दूध. हां, आणि ते पण गाईचंच पाजायचं. इथे भेटतं ना. आपण गाय.
आता मला कसं म्हशीचंच दूध आवडतं, गाईचं दूध मला तेवढं नाही आवडत, कारण सवय आहे ना लहानपणापासून म्हशीचंच दूध पिऊन.
हो. आणि आता तिला गाईचं शुद्ध दूध, आणि आता तर येतच आहे गावावरून, तिची नानू पाठवते, मामा घेऊन येतात. चला, आज आहे एकादशी, आज आहे उपास.
घ्या चहा. बघूया बोल उपासामध्ये काय काय बनवते यशोदाच.
यशोदा काय बनवेल ते खायचं. एकदा फराळ करायचा, गाढवाने जरा पण एकादस करा. आता काय काय करून ठेवते बघा.
निधी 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 सोड, निधी सोड, ए छी बाबा वाटलंच मला सोडलीच.
घाण आहे चिमणी तोंडात.
चिमणी खायची नसते, नॉनव्हेज आहे ती. छी छी, आज एकादस आहे निधी. बापरे, हे बघा बिचारी चिमणीला काय केलं बघा. एकादस आहे आज, एकादशीच्या दिवशी असं करू नये ना, है ना? निधी काय केलीस तू? ना
चिमणी खाल्ली निधी.
दुपारचे वाजले आहेत 1, 12:45. तर बघूया यशोदा काय करते, एकादशीचा फराळ काय बनवते. यशोदाचं काम चालू आहे. काय बनवतेस
शाबू, याच्यात शाबू बनवणार आहे आणि इकडं वडे तळले आणि पापड तळले.
एकादश फराळ? दोन्ही एकदाच?
हो,
अरे एवढी कामं एकदा कशी करतेस तू?
काय त्याच्यात इकडे तळते, इकडे शाबू बनतोय.
वा, म्हणजे आज सगळ्याच गोष्टी आहेत. साबुदाणा पण आहे, साबुदाण्याचे वडे पण आहेत आणि पापड पण आहे. साबुदाणा वड्यासोबत चटणी. बघूया थोड्याच वेळामध्ये कशी बनवते ते.
या आई फराळ करायला.
हो, चला.
आज खूप सारा फराळ बनवलाय.
हा, आज स्पेशल एकादशी आहे ना, पंधरवाडी.
चटणी, वडे, शेंगदाणे पण एवढे सारे.
तुम्हाला आवडतात ना साबुदाण्यासोबत शेंगदाणे, हिरवी मिरची तळलेली?
आणि हे
ती वेफर्स आहेत.
कुठे?
अक्काबाईंना आणलेले तेव्हा येताना.
पण उपासाचे सांगितलेत का?
नाही, असं काही बोलल्या नाहीत त्या, असंच दिलेले आहेत.
नाही ना, विचारलं नाही ना आपण.
नाही, मी पण नाही विचारलं.
नको बाबा मला मग मीठ असेल त्याच्यात.
ठीक आहे.
आपण उपासाचं मीठ खातो ना, हे नको.
हो, ठीक.
तू खाणार आहेस का?
नाही, मी कशाला खाऊ, माझं पण एकादस आहे ना.
मग ते काढून टाका.
मित्रांनो बोलो फराळ करायला.
या फराळ करायला.
फराळ करायला का मिरची खायला?
मिरची खाल्ल्यावर पाणी जास्त पितं माणूस, मग पोट भरतं.
म्हणून मिरचीच खायची का मग?
फराळ कमी करायचा आणि मिरची जास्त खायची.
या मित्रांनो एकादशी फराळ करायला. हे आहे आईचं ताट आणि हे माझं. एक काय म्हणतात ते आई, मन कसली आहे ती, काहीतरी बोलतात ना ते, काय एकादस धरा आणि काय तर करा.
गाढवानी चला.
गाढवानी चरा पण एकादस करा.
हा,
म्हणजे कितीही खावा, पोटभर खावा, पण एकादस आज माझा उपास आहे असं म्हणायला छान वाटतं.
पण एकादस धरा. आजचा हा vlog इथे संपूया. भेटूया पुढच्या vlogमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.